नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी बस स्थानक परिसरात संरक्षक भिंतीच्या मागील बाजूस सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. नेमके काय झाले हे कळायच्या आत आगीनं रौद्र रूप धारण केलं. घटनेचं गांभीर्य ओळखून आगार प्रमुख दयानंद पाटील, विभागीय वाहतूक अधिकारी साळुंके वाटोळे, वाहतूक नियंत्रक तिडके आदींनी अग्निशमक दलास झालेल्या घटनेची माहिती दिली. अग्निशमक दलातील कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत घटनास्थळी दाखल होऊन लागलेली आग आटोक्यात आणली. घटना घडल्याचे कळताच कोतवाली पोलीस स्थानकाचे कर्मचारी मंचक जाधव, सम्राट कोरडे, नितीन कसबे, शंभूदेव कातकडे, धोंडीबा चव्हाण आदींनी देखील घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. बस स्थानकाच्या मागील बाजूस जुनी विहीर असून त्या ठिकाणी विद्युत प्रवाह सुरू होता, त्यामुळे ही आग लागली असा अंदाज प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त करत आहेत. दैनंदिन जीवनामध्ये ग्राहकांना वेगवेगळ्या वस्तूची खरेदी करावी लागते, तसेच त्यांना विविध सेवाही दिल्या जातात. या दरम्यान त्यांना उद्भवणाऱ्या समस्यांचे तातडीनं संबंधित विभागानं निराकरण करावं असे निर्देश अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीस जिल्हा पुरवठा अधिकारी जीवराज डापकर, परिषदेचे सदस्य डॉक्टर विलास गोरे, विभाग प्रमुख यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते. प्रारंभी मागील बैठकीत प्राप्त तक्रारींवर करण्यात आलेल्या कार्यवाहीबाबत चर्चा करण्यात आली. डॉक्टर काळे म्हणाले, ग्राहकांच्या तक्रारींची गांभीर्याने दखल घेऊन त्या सोडविण्यासाठी स्थापन करण्यात आलेली जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद हे महत्त्वाची समिती आहे. समितीकडे प्राप्त तक्रारी आणि प्रलंबित तक्रारींचे सात दिवसात निराकरण करावे, याबाबत समितीतील सर्व सदस्यांनी वेळेत माहिती उपलब्ध करून द्यावी. दरम्यान पंधरा मार्च रोजी जागतिक ग्राहक दिन साजरा केला जाणार आहे. या अनुषंगानं पंधरा ते तीस मार्च या कालावधीमध्ये ग्राहक जागरण पंधरवडा साजरा करण्यात यावा. या दरम्यान ग्राहकांमध्ये आपल्या हक्काविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर विविध कार्यक्रम घेण्यात यावेत, अशा सूचना डॉक्टर प्रताप काळे यांनी यावेळी केल्या. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण अंमलबजावणीच्या नावाखाली जून दोन हजार पंचवीसपासून राज्यातील चारशे एकोणवीस सरकारी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे खाजगीकरण करण्यात येणार असून काही संस्थांना या संदर्भातील अधिकार देण्याचा शासन विचार करत आहे. शासनानं हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा या मागणीसाठी सोमवारी ए I S F संघटनेतर्फे शहरातील मुख्य मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रसाद गोरे, आनंद कांबळे, करण गोरे, प्रेम धोंगडे, आदिनाथ समडकर आदी पदाधिकारी यात सहभागी झाले होते. परभणी येथील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी आज सोमवार दिनांक तीन मार्च रोजी मुंबई येथे आंबेडकरी संघटना आणि सर्व पक्ष संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यव्यापी आंदोलनात महाराष्ट्रातील मोठ्या संख्येनं भीमसैनिकांनी सहभाग घेतला. यावेळी मंत्रालयाला घेराव घालण्यासाठी निघालेल्या हजारो भीमसैनिकांना पोलिसांनी काही तास अडवले. बराच वेळ आंदोलक आणि पोलिसांत संघर्ष झाला. शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलकांना बोलावून घेत मागण्या मान्य करण्याबाबत त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बैठक लावून मागण्या मान्य केल्या जातील हे आश्वासन दिलं, तेव्हा हे आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी आंदोलनाचे समन्वयक डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, खासदार वर्षाताई गायकवाड, माजी विरोधी पक्षनेते तथा काँग्रेस गटनेते विजय वडेट्टीवार, परभणी विधानसभा आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार सिद्धार्थ खरात, पी आर पीचे राज्य सचिव गौतम मुंडे यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. परभणी शहर आणि जिल्हा काँग्रेसतर्फे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्याचप्रमाणे विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार बेजबाबदार प्रशासनाविरुद्ध आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासंदर्भात परभणी जिल्हा आणि शहर काँग्रेस कमिटी करून आंदोलन करण्यात आलं. राज्यपाल यांना परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं. सरकारच्या ध्येय धोरणाबाबत तसंच मंत्र्यांच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप कोणतीही ठोस अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची तातडीने कर्जमाफी जाहीर करावी. पाणी टंचाई निवारण जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आणि नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात. यासह इतर मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या, अन्यथा परभणी जिल्हा शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष नदीम इनामदार, बाळासाहेब देशमुख, श्रीधर देशमुख, सुहास पंडित, सुनील देशमुख, सय्यद आतिकुर रहमान, दिगंबर खरवडे, खदीरलाल हाशमी, अभय देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते. आयुर्वेद व्यासपीठ शाखा परभणीच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ब्रेस्ट कॅन्सर भीती नको काळजी घ्या याविषयी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध डॉक्टर वृषाली देशपांडे यांनी या विषयावर सर्वांग सुंदर परिपूर्ण व्याख्यान दिलं. अतिशय सोप्या भाषेत त्यांनी हा कॅन्सर ओळखावा कसा, कोणती काळजी घ्यावी, उपचार कसे करावेत याविषयी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्मिता सुरवसे हे होत्या. यावेळी डॉक्टर ज्योत्स्ना काळे, स्मिता कुलकर्णी, स्नेहल बोंडे, पूजा बाहेती, स्वप्नजा कळमकर, विद्या भालेराव, जयश्री कालानी आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.